मराठा आरक्षणाबाबत ही महत्त्वाची घडामोड आत्ताच्या क्षणाची. महाराष्ट्र आरक्षण कायदा दोन हजार चोवीस ला देण्यात आलेल्या आव्हान याचिकेवर महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दहा टक्के मराठा आरक्षण वैध आहे की नाही याची सुनावणी मुंबई हायकोर्टाच्या पूर्ण पीठापुढे होणार आहे. मुंबई हायकोर्टाचे मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांनी हा निर्णय घेतलाय. त्यानुसार मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय, न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती फिरदोश पुनिवाला या तीन न्यायमूर्तींचं पूर्ण पीठ याबाबतचा फैसला सुनावणार आहे. मराठा आरक्षणाबाबत पूर्ण पीठापुढे सुनावणी होणार आहे. मुख्य न्यायमूर्ती उपाध्याय यांनी हा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये स्वतः मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय, न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती फिरदोश पुनिवाला या तीन न्यायमूर्तींचा समावेश आहे. मराठा आरक्षणाबाबत आत्ताच्या क्षणाची ही महत्त्वाची बातमी येते आहे. महाराष्ट्र राज्य आरक्षण कायदा दोन हजार चोवीस ला देण्यात आलेल्या आव्हान याचिकेसंदर्भात मुंबई हायकोर्टाकडून हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दहा टक्के मराठा आरक्षण वैध आहे की नाही याची सुनावणी मुंबई हायकोर्टाच्या पूर्ण पीठापुढे होणार आहे.